Nashik जिल्ह्यातील चव्वेचाळीस आश्रमशाळांमध्ये अठरा हजार विद्यार्थ्यांना जेवण देणाऱ्या सेंट्रल किचनमधील धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. सडका भाजीपाला, कीड लागलेलं धान्य, बुरशी लागलेले खजूर, कच्च्या पोळ्या जेवणात दिल्या जात असल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. आमदार हिरामण खोसकर यांनी अचानक भेट देऊन हा धक्कादायक प्रकार उघडकीस आणला. आदिवासी विभागातील अधिकाऱ्यांना फोन करून खोसकरांनी जाबही विचारला. जनावरं देखील खाणार नाहीत इतकं निकृष्ट दर्जाचं जेवण विद्यार्थ्यांना दिलं जात आहे. आदिवासी आयुक्त यांच्यासह संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे असं खोसकरांनी सांगितलंय. ठेकेदारांकडून अधिकाऱ्यांना हप्ता जात असल्याचा देखील खोसकर यांचा गंभीर आरोप आहे. वेळ पडली तर उपोषण देखील करणार असंही त्यांनी यावेळी सांगितलं. या सगळ्या प्रकारामुळे विद्यार्थ्यांच्या जीवितास धोका निर्माण होतोय आणि याचं अधिकाऱ्यांना काहीच पडलेलं नाही असं मत त्यांनी व्यक्त केलं.
तरी अशा सडेल टमाट्या ही खजूर कोणी खाणार नाही. आता त्याच्या निम्मा भोग आहे. आजही सुद्धा कमीत कमी दहा ते पंधरा ट्रक भरतील वर्षाचा माल आणून टाकले. उंदरं त्याच्यावर फिरतात, त्याच्यावर किडे पडलेले, काही मालाला काही इतकं वाईट आहे. तर ही खजूर वाटावरचा भिकारी सुद्धा कर. या भाकरी मी पाच मिनिटात तिथं भाकर खोलली, भाकरी तिथं त्याला डबे यांचं काय एका शाळेवर पंचवीस डबे पाठवायचे आणि पंचवीस प्लास्टिक पिशव्या टाकायच्या. आणि त्याला कॉन्ट्रॅक्टरचं काय कॉन्ट्रॅ बरं कॉन्ट्रॅक्टरला काही लोक विचारतात पालक ते, तेव्हा ते आम्ही सगळे वर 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 हप्ते देतो, पैसे द्यावं लागत. त्या डेअरिंगमध्ये एवढा धंदा करा, चौवेचाळीस शाळेला एवढं पाठवायचं म्हणजे इथंच नाही, पूर्ण महाराष्ट्रभर आहे. जबाबदार आयुक्त, अपर आयुक्त आणि प्रकल्प अधिकारी यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. जोपर्यंत या तिन्ही अधिकाऱ्यावर कारवाई होतो तोपर्यंत मी थांबतो. सोमवारी येत आहे, सोमवारी त्यांच्या पुढे मांडणार आहे मी सगळं. मी आमोर उपोषण करणार आहे जोपर्यंत यांच्यावर कारवाई होईपर्यंत. ते आता मी बघतो सोमवारी काय याला काय यांच्यावर काय कोण कोण कोणाकोणावर कारवाई होती, जे कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार आहे त्यांच्यावर काय कर दंड लावून. आता मॅडम काय म्हणल्या, दंड लावू. ऐक गोले साहेब होतो, दंड दंड लावून आमच्या पोरांची नुकसान झाली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.